मित्रांनो, सर्वांना गुड आफ्टरनून. दुपार दुपार फ्रेश पितो आहे मी चाय. आणि आता जसा प्लॅन ठरलो होतो आमचो, आम्ही चाललो नापण्याच्या धबधब्यावर. का चं कारण हे की ते हल्लीच ब्रिज बनला आहे, काचेचा ना रे ब्रिज.
हो.
आणि I think मला
पहिला
येस, तर हा महाराष्ट्रामधला हा पहिला ब्रिज असा आहे जो काचेचा पॅक आहे ना रे पूर्ण.
त्याला आता
येस, आणि तो आमच्या कोकणामध्ये नापण्यामध्ये बनला आहे, जवळच वैभववाडीच्या. सो तिकडे जायचा प्लॅन आमचा आता आहे. पण
काय
हे बघा, पाऊस
कोणी
पडतो आहे, पण जाणार.
गावी कसं झालं
संध्याकाळी जायचं मुंबईला आणि त्याचा चान्स मला मिळाला नापण्याला जायचा, तर सोडायची इच्छा तर होत नाही, जाणार. काय भरलो बघा. जित्या जाऊ ना रे,
मला इथे ते त्या रोडला होतं शनिवारच्या गाडीवरती दररोज भेटतो.
जित्या जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना नापण्याला.
एवढं मला माहित. दररोज म्हणजे त्या आल्याच्या नोकरीवरती. हा, भेटतो मला.
ॲक्च्युली थंय ऊन हा नाही, हे पाऊस हा, ऊन पाऊस हा पूर्णपणे.
आणि चप्पल घालून हा.
बाबा येतं ना, हा जाऊ दे.
पाऊस जाऊ दे, पाऊस जाऊ दे.
चालला होता नापण्याक आणि दाजीपेक्षा दोन गाडी होत, दोन्ही गाड्या घेतो कारण का जगदीश, मी, जितो आणि रुद्र. चला.
तर मित्रांनो, आता इला आम्ही इकडे पेट्रोल पंपावरती वैभववाडीच्या आणि आता पेट्रोल भरला जरा, का पेट्रोल कमी होता. आणि आता बघा तिकडे सांगुवाडीत पाऊस होतो. या बघा, प्रॉपर ऊन आहे. थोडं पाऊस हो तर काय एकदम उन्हाळ्यात डोळे पूर्ण हे होतात. तर बघूया पुढे आता पाऊस परत मिळता की नाही, काय नुसता ऊनच मिळता. चांगला ऊन पण पण अशा वातावरणात थोडासा पाऊस मळं बसले तर अजून बरं वाटतं. चला, आता हे दोघंजण अजून त्यांची गाडी अजून येऊ पुढे येऊच्या, अजून ते मागेच उभे होत, अजून काही नाहीत. हा.
B1 मध्ये. ऊस आहे.
नारळ बघ. एक नंबर. तो मित्रांनो, हे वातावरण बघा, एक नंबर वातावरण, जबरदस्त. आणि हे सुख वेगळंच.
थंडगार. कोकणातलं सुख आहे.
हा हा हा, स्वर्गीय सुख ते हेच. तर मित्रांनो, आता आम्ही थांबला, पाऊस इलो मध्येच. ह्या काय तुरो इलो. हां, या बघा वातावरण बघा. आणि ते दोघं जण पुढे गेले वाटतं. काय वातावरण वाटतं बघा. कुठे गेला? हा हा, हे बघ.
केवढा लांब आहे रे? अरे, पावसामध्ये यायला पाहिजे होतं रे. नशीब आता तिकीट बघितलंय चिंट्या, तर आपण हिशोबाने गेलो असतो. हा, नाही, धबधब्याकडे प्रयाण.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो नापणे धबधब्यात. तो बघा आकडे या.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो नापणे धबधब्यात. आता बघूया चला, पाणी किती आता आम्हाला माहीत नाही, आपल्याला बघूच लागत. मी म्हणजे ब्रिज बघूचा. चला,
महाराष्ट्राचा पहिला ब्रिज,
दारुण क्षमता
महाराष्ट्रामधला पहिला ब्रिज.
तो बघा, हे बघा.
So guys, now we are on.
<laughs> वा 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 वा, हे बघा एक नंबर.
भारी आले.
हे बघा धबधबा कसला भरलो बघा. आणि ह्यो तो ब्रिज काचेचो, महाराष्ट्रामधलं पहिलो ब्रिज. मित्रांनो हे बघा धबधबा कडे खाली आहे बघा, आणि याकडनं चालले फुल बघा मस्त की सावकाश आहे बाबा. हे बघा काचेचा पूर्ण किल्लानी या अट्रॅक्शन. बघा ह्यो खरो धबधबा तगडे हा. म्हणजे आता पाणी ह्यांना खाली पूर्ण पडता खाली धबधब्याचा. ह्या बघा, वा
पोर्ट्रेट वाला बंद कर र. कुठं पोर्ट्रेट आहे?
दिसता की नाही काय. या बघा मित्रांनो, हे बघा आता पाणी भरपूर आ. तर मित्रांनो या बघा,
त्यांनी काय सबस्क्राईब केलं काय?
यो हा धबधबो, हा हा एक नंबर. काय वाटतं बघा आता, जबरदस्त. आणि आमची सगळी माझी भावंडा. अरे तू असं छान दिसत.
हा यार, अरे आम्हाला आता कळलं.
चला.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो. ॲक्च्युली काय आला, आमका आताच कळला की तुतारी 7:30ची आहे. कन्फर्म झाली तेव्हा कळला, आधी माहीत नव्हता. आता आणि आता ऑलरेडी 4:15 वाजू गेली. आता अकडना परत जाऊन पटकन मग सगळी नाश्ता बिष्टा करून आमका परत निघूचा. त्यामुळे परत लेट होत म्हणून जास्त काय थांबूक मिळाला नाही. आता गणपती जेव्हा येऊ ना तेव्हा पूर्ण सगळ्या भावंडांका घेऊन आणि परत एकदा आकडे येऊ सगळेजण मिळून. चला तर मित्रांनो, हे बघा, ह्यो आता आकडना व्ह्यू बघा. ह्यो मेन हा तो धबधबो नापण्याचो आणि तिकडे पाटी तो ब्रिज बांधलेलो हा. काय वाटतं बघा, एक नंबर. तर मित्रांनो चला आता आम्ही निघालो. नदी चालली आमची. बाय बाय. तो तयार झालो, मी तयार झालोय. आता आम्ही निघालो डायरेक्ट मुंबई. वन डे रिटर्न आमचा.
तरी
हा तुतारीने, येस तुतारीने. आणि मेल्याने ह्याची पण एसीच काढल्या ना. तर मित्रांनो, आमची ट्रेन जी आहे ना ती 50 मिनटं लेट आहे. 50 मिनटं
रात्री लवकर झोपलीस म्हटलं, काय
तुतारी.
लागली असेल मिरची.
आणि सध्या तुतारीचं टायमिंग बदलल्याने हा 15 जून नंतर संध्याकाळी 7:20ची ट्रेन झालेली आहे. पहिली 8:15ला कधी होती तुतारी, ती 7:20ची केल्याने कोकण कन्या पहिली 10 वाजता होती आणि ते आता 9च्या आसपास कधी गेल्याने म्हणजे 1 तास पाठी येईल. तर हे सगळ्यांनी याची नोंद घ्या. 15/6पासून चेंज झालो टायमिंग. तर मित्रांनो आता आमची इली ट्रेन आहे बघा.
खूपच लांब जात आहे बघा. तर मित्रांनो, आता आमचा झाला जेवण, माझा आणि जितूचा. आता जाऊन झोपणार मस्तपैकी. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल नापण्याची, नापण्याचा धबधबा तुम्हाला कसा वाटला, धबधबा म्हणजे आणि प्लस वरती जे आता काय बांधलं आहे ते, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही अजून लाईक केला नसाल, सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही शेअर पण करू शकता. सो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, खुश राहा, आनंदी राहा, बाय बाय.